नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे सिग्नल टेस्टिंग यशस्वी. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ एन एम आय ए प्रकल्पात महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला असून सिग्नल टेस्टिंगचा कार्यक्रम यशस्वीपणे पूर्ण करण्यात आला. हे टेस्टिंग विशेषतः भारतीय विमानतळ प्राधिकरणाच्या विमानाने धावपट्टीवरून करण्यात आले. यापूर्वी बदलत्या हवामानामुळे हे सिग्नल टेस्टिंग पुढे ढकलण्यात आले होते. हवामानाचा आणि अतिमुसळधार पावसाचा अंदाज घेत हे टेस्टिंग करण्यात आले आहे. एन एम आय ए चाचणीच्या आधारावर त्याचे पहिले विमान एकतीस ऑक्टोबर रोजी उतरण्याची शक्यता आहे. विमानतळाची उभारणी पाच टप्प्यात होणार असून पहिल्या दोन टप्प्यात एक टर्मिनल आणि एक रनवे असेल, ज्यामध्ये दरवर्षी दोन कोटी प्रवासी वाहतूक करण्याची क्षमता असेल. पुढील टप्प्यांमध्ये आणखी तीन टर्मिनल्स आणि इतर रनवे बांधण्यात येणार आहे, ज्यामुळे वार्षिक नऊ कोटी प्रवाशांची वाहतूक होण्याचा सिडकोचा अंदाज आहे. मनोज भिंगारडे, Sanwad Marathi live, Navi Mumbai.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.